कोल्हापूर येथे लेखापरीक्षकांची कार्यशाळा उत्साहात संपन्न. कोल्हापूर जिल्हा प्रमाणित लेखापरीक्षक असोसिएशन, महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह ऑडिटर्स महासंघ पुणे, पश्चिम महाराष्ट्र अवॉर्डधारक प्रमाणित लेखापरीक्षक असोसिएशन व सहकार विभागाच्या वतीनं कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या प्रमाणित लेखापरीक्षकांच्या कार्यशाळेचं उद्घाटन विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा लेखापरीक्षक असोसिएशनचे अध्यक्ष सुनील भोसले यांनी स्वागत केलं. यावेळी जिल्हा उपनिबंधक, जिल्हा विशेष लेखापरीक्षक किरण सिंह पाटील, सहाय्यक निबंधक दुग्ध प्रदीप मालगावे यांची भाषणं झाली. कार्यशाळेत लेखापरीक्षकांचे अधिकार व जबाबदारी या विषयावर सहकारी संस्थांचं लेखापरीक्षण सहनिबंधक राजेश जाधवर, लेखापरीक्षणाचे सुधारित निकष यावर विशेष लेखापरीक्षक DH डोके, लेखापरीक्षण अहवालाचा आदर्श मसुदा यावर विशेष लेखापरीक्षक सदानंद उईके यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विभागीय सहनिबंधक लेखापरीक्षण दिलीप छत्रीकर, AD Mane, Vinayak Patil, Manoj Bage, Shrikant Chindak, Sunil Kurade, SR Patil, RB Patil आदींनी मोठ्या संख्येनं लेखापरीक्षक उपस्थित होते. कार्यशाळेच्या शेवटी मंगेश जाधव यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कोगनूरहून चंदुलाल फकीर.